ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा कौशिक मी कोमारो सैय एम आय एम पक्षाच्या वतीने काही दिवसापासून सोलापूर लोकसभा मतदारसंघाविषयी उमेदवाराविषयी आमच्या पक्षाचे काही माजी नगरसेवक पदाधिकारी पक्षाला विश्वासात न घेता परस्पर जोगवा मागितल्यासारखं उमेदवार हुडकत आहेत ही माहिती आम्हाला कळाल्यानंतर आम्ही पक्षाचे अध्यक्ष व पक्षाचे निरीक्षक पक्षाचे अध्यक्ष फारुख शाब्दी आणि पक्षाचे निरीक्षक अनवर साधत त्यांच्याशी संपर्क साधला असता तर आम्हाला त्यावेळेस असं त्यांनी म्हटलं की तसं काही चाललेलं नाही आहे तसं काही चाललेलं नाही असं त्यावेळेस अध्यक्षांनी निरीक्षकांनी म्हणलं होतं मग त्याच्यानंतर काही दिवसांनी शहराध्यक्ष शहरात आले आल्यानंतर मीडियात मला मीडियामधून आम्हाला कळलं पक्षाच्या शहरातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना की पक्षाने उमेदवार देणार आहे आणि आम्ही नक्की इलेक्शन लढवू मग हे मीडिया आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमात आमच्यासारख्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्याला कळाल्यानंतर आम्ही शहराध्यक्षांना भेटलो मग आम्ही विचारणा केली की तुम्ही उमेदवार देणार आहात का तर त्यांनी म्हटलं हा आम्ही उमेदवार देणार आहे मग आम्ही म्हटलं पक्षाच्या इथले पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता तुम्ही परस्पर उ उमेदवार डिक्लेअर केलात हे कितपत योग्य आहे तर तो त्यांनी म्हणालेत की मला वर्ण प्रेशर आहे म्हटलं कुणाचं आहे नाही मला वर्ण प्रेशर आहे म्हटलं तुम्ही आमच्यासारख्या पदाधिकाऱ्याला जर सांगू शकत नाही कुणाचं प्रेशर आहे मग नंतर फार बोलल्यानंतर त्यांनी म्हटलं की मला वर्णन इम्तियाज जलील यांचा प्रेशर आहे की इथून उमेदवारी तुम्ही द्या मी म्हटलं का द्यायचं इथं इथल्या लोक इथल्या लोकसभेच्या लोकसंख्येचं मतदारांचा अभ्यास तुम्ही केलात का आपण गेल्यास वंचित आणि एम आय एम युती होती त्यावेळेस युती असताना पण आणि एवढे मोठे बलाढे नेते प्रकाश आंबेडकर साहेब आपले उमेदवार असताना आपल्याला एक लाख सत्तर हजारला लॉक झालो आपण आणि तेवढ्याच मतानं काँग्रेसचे शिंदे साहेब तेवढ्याच मतानं पडलेत आणि भाजपची सीट आली मग यावेळेस तर वंचित आपल्यासोबत नाही आहे आणि इतर समाजही आपल्यासोबत येत नाही आय म्हटलं तर इतर समाज फार लांब जात आहे मग फक्त यमांच्या जोरावर तुम्ही आपण लोकसभा कशी लढवायची आपण जिंकून येतो का तर मला वाटलं आपल्यात खाजगीत राहू दे आपण जिंकून येत नाही पण वरच्या लोकांचा आदेश आहे म्हटलं काय आदेश आहे तर त्यांना तिथं ॲडजस्ट करण्यासाठी इथं त्यांनी इथं ब्लॅकमेलिंग करावं लागलेत इम्त्या जलीला सेफ म्हणजे त्यांचं म्हणणं असं आलं की काँग्रेसच्या लोकांनी त्यांना तिथं मदत करावी मग आम्ही इथं वितळ करतो आम्ही इथं उमेदवार देणार नाही आहे म्हटलं हे कितपत योग्य आहे असं केलं तर काँग्रेसवाले ऐकतील का तुम्हाला इथल्या काँग्रेसवाल्याची तिथं काय इथल्या कार्यकर्त्याची तिथं काय ठीक काय इथं उमेदवार जर राहिला असता तर बाबा काँग्रेसचे लोक सांगितले असते आमच्या आतून आपल्या आपल्या लोकाला आता शिंदेसाहेब किंवा पंडित तिथाई औरंगाबादच्या कार्यकर्त्यांना कसं सांगतील हे शक्य आहे का नाही आता असं प्रेशर आहे मग आता मी तुम्हालाच बोललो मी आता काही करू शकत नाही मग म्हटलं असं झाल्यामुळं मग सळसळ आपण भाजपचे बी टी म्हणून सिद्ध होतो आणि भाजप निवडून येत आहे नाही त्याला आपण काय करू शकतो वर्ण मला प्रेशर आहे मग असं आम्ही एक दोनदा बोललो सांगितलो आमच्या इंचार्जला पण बोललो निरीक्षकालाही ऐकायला तयार नाही आहेत मग आम्ही म्हटलं आता अजून काही पदाधिकारी बाहेर पडतीलच आमच्या नंतर आम्ही पक्षाचे पदाधिकारी बसलो विचार केलो की बाबा आज मुस्लिम समाजाचा जे त्रास आहे भाजपमुळे कुठल्याही समाजाला एवढं त्रास नाही आहे आणि आपण मुस्लिम समाजाला साथ द्यायची मदत करायची का भाजपला साथ द्यायची मुस्लिम समाजाला त्रास द्या म्हणून एम आय एमनं हे असं विचार झाल्यानंतर मग आम्ही काही पदाधिकारी के विचार केला की बाबा ते ऐकायला तयार नाही आहेत एक त्यांनी एकट्यासाठी इथल्या मुसलमानांना त्यांनी विटीत धरलेलं आहे एम आय एम पक्ष इमत्या जल्लीला निवडून आणण्यासाठी हे फारुख शब्दी त्यांचे माणूस असल्यामुळं त्यांचंच ऐकत मग तुम्ही तिथं तुमचं राजकारण तिथलं झालं पण इथल्या मुसलमानांना तुम्ही का विटीत धरता इथल्या मुसलमानांना आज जे त्रास मग तुम्ही कशाला उभा हो आता तर नाही मला काही काय नाही माहीत नाही वर्ण प्रेशर आहे मी उमेदवार देणार आहे मग याच्यानंतर आम्ही ठरवलं ठीक आहे आम्ही सामुदायिक आम्ही देतो पक्षाला प्रेशर आणतो तुम्ही मुस्लिम सोलापुरातील मुस्लिम समाजाला विटीत का धरता का समाजाचं नुकसान करता तुम्ही येता का तुमची लोकसंख्या तेवढी आहे का एकोणीस हजार लोकसंख्या आहे त्यात एकोणीस लाख लोकसंख्या आहे आणि त्यातले पवणे तीन तीन लाख मुस्लिम आहे आणि त्यातले पन्नास टक्के जरी मतदान झालं का पन्नास टक्के तुम्हाला होणार आहे का निवडून कसं येणार इतर समाज तर तुमच्या पाठीमागे नाही आहेच आहे किंवा कुणाबरोबर युतीही नाही आहे तुमची म्हणजे फक्त भाजपला निवडून आणण्यासाठी आपण एम आय पक्ष उमेदवार देणार का इम्तियाज जलीलला सेफ करण्यासाठी इतर इतर मतदारसंघातल्या मुसलमानांना तुम्ही विटीत धरणार का एम आय पक्ष आमचा असं स्पष्ट हो आरोप आहे इम्तियाज जलील आणि फारुख शाब्दी यांच्यावर म्हणून आम्हाला हे पटलेलं नाही आहे हा मुस्लिम समाजाचं आमदार व्हावं खासदार व्हावं हे आमची मनापासून इच्छा आहे पण ते होत आहे का खासदार तर होऊ शकत नाही आमदारला प्रयत्न करू तुम्ही खासदारला बी जे पीला निवडून दिल्यानंतर आमदारला कसं येणार आहे आहे ते मुस्लिम समाजात तुमच्यापासून दूर चाललंय हा आमदार मुस्लिम समाजाचं यावं हे आमच्या सर्वांची मनापासून इच्छा आहे ते पक्ष कुठलं का राहीना कोणी कुठलाही पक्ष देऊ दे उमेदवार त्याला आम्ही प्रामाणिक प्रयत्न करून आणायचा प्रयत्न करणार आमची एवढीच इच्छा आहे की मुस्लिम समाजाचं आमदार व्हावं